बिग बॉसच्या ट्रॉफीवरतीही बारामतीचंच वर्चस्व. suraj chavhanने जिंकली बिग बॉसच्या सीझन पाचची ट्रॉफी. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाच्या ग्रँड फिनालेमध्ये प्रेक्षकांचीही प्रतीक्षा संपली असून बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले नुकताच सुरू झाला. त्यानंतर बिग बॉसच्या ग्रँड फिनालेच्या सुरुवातीलाच रितेश देशमुखने पुन्हा एकदा धमाकेदार परफॉर्मन्स परतला. ग्रँड फिनालेचा हटके माहोल तयार करण्यासाठी बिग बॉसचे टॉप सहा सदस्य परफॉर्मन्सने कार्यक्रमाला रंगत आली. अभिजित आणि सूरजमध्ये तगडी स्पर्धा रंगली असून यांच्या धमाकेदार परफॉर्मन्सने आग लावून टाकली. पहिल्या एलिमिनेशनमध्ये जान्हवी किल्लेकर तर दुसऱ्या आणि तिसऱ्या एलिमिनेशनमध्ये अंकिता वालावलकर आणि धनंजय पोवार ॲनिमेट झाले. ज्यांची सगळे आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण जवळ आला. नेटकऱ्यांनी लावलेला अंदाज खरा ठरला असून स्वतःच्या आणि साध्या आणि खऱ्या स्वभावाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या suraj chavhanने बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची ट्रॉफी जिंकली असून तो या पर्वाचा विजेता झाला. स्वतःवर असलेला विश्वास, त्याचबरोबर आई मरीमाता आणि फॅन्सवर असलेला suraj chavhan याचा विश्वास खरा ठरला. घर सोडून ज्याची इच्छा नाही, माझ्या घरावर तुमचं नाव असेल आणि काळजावर पण, असं suraj chavhan घराबाहेर निघताना म्हणाला. suraj chavhan बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता झाल्यामुळे अभिजित सावंत उपविजेता ठरलेला आहे. तर सूरजच्या संपूर्ण प्रवासावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. सूरज हा सर्वसामान्यामधून गेलेला तरुण होता, तो जिंकला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर सूरजसाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.